इकडे बिबट्या राहत आहे, बिबटे सांभाळून हिंडायचा. ये ना का मस्त ना कडा खतरनाक अशा बारीक बारीक खोल्या ना त्या सगळेच हा. ये ना का मित्र इकडं पण गुफा हा, ये साईडला ये फार हा दाखवत नाही एवढं आहे. मग आताशी पण पाठ मी दिला आहे. गुड मॉर्निंग मित्रांनो, कसं का तर आज आपल्या इथे राहू Sanjay Gandhi National park. हे ना का आपले जे नॅशनल पार्क आहे ना त्याचे एकदम मधोमध इथे राहू. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपले कान्हेरी गुफा ना ते कशात बनवलं हा तर आपल्याला आजच्या व्हिडिओ तेच सांगायचं आहे. तर चला आपल्या इथे ना एकदम शेवटला हो ना का सगळा जंगल एरिया आहे इकडं. मला वाटतं ना गुफांचे अवशेष ते तिकडं पण हा. तर मित्रांनो या गुफा ज्वालामुखीचे खडकात बनवेल हा, म्हणजे जो ज्वालामुखीचा काळा दगड आहे ना त्यात कोरून बनवेल हा. जर तुम्हाला इकडे यायचं ना तर आता त्या जवळचा स्टेशन आहे Borivali. ते या नागा मित्र हो ते ते काळात कोडे खतरनाक बनवेल गुफा देवाचा ध्यान करायसाठी, त्याला राहायसाठी. ये नागा मस्त ना कोडा खतरनाक, तुला जरा जवळ जाणार गो. ये नागा कोडा खतरनाक ते काळात ते कोरीव काम करेल. ये नागा इकडं या पाण्याच्या टाक्या बनवेल, या ते पाणी आलं तसा आपला पाट बनवून मग पाणी या ते साठवत त्याला मंगा वापरासाठी थोडा खतरनाक बनवेल ते ते काळात. हे नागा मघार सिंग. मित्रांनो तुम्हाला पण याच तर संजय गांधी नॅशनल पार्कमध्ये आहे कान्हेरी गुफा. हे नागा ही आहे एकोणतीस नंबरची गुफा. ही नागा अशा गुफा ना त्याला प्रत्येकाला नंबर दिला. ही सव्वीस नंबरची गुफा, याचे ते सपोर्टचं ते खांब मोडेला दिसत. आता त्यांचा नाश व्हायला लागला हळूहळू. ते काळात ते बनवेल एवढा खतरनाक कोरीव काम. हे नागा प्रत्येक ते खोल्याचे बनवेल ना त्यांना प्रत्येकाला नंबर दिला. अशा बारीक बारीक खोल्या ना त्या सगळेच हा. हे नागा मित्र इकडं पण गुफा हा, ये साईडला ये मला नांगवत नाही ओढ्या हा. हे नागा इकडं पण हा फार हा दाखवत नाही एवढे. तर चला फटाफट नांगू.
हे नका इकडं काय दाखवलं आहे समजलं ना. इकडे बिबट्या राहत आहे, बिबटे सांभाळून हिंडायचा. तुम्हाला प्रत्येक गुफेच्या साईडला एक असं दिसेल पाण्याचा टाका. मित्रांनो ते काढत आहे ना ज्या डोंगरावरशी पाणी आहे बरोबर, त्याला ते असं बारीक बारीक आहे नाल्या बनवलं आहे असे, त्या पाणी प्रत्येक गुफेशी एक असा टाका आहे ना त्यात त्याही पाणी ते साचवेल आहे. म्हणजे त्याही ते काढत असं बारीक बारीक पाट बनवून त्या पाणी त्याही त्यांच्या टाक्याला आणला, जब टाके करेल ना त्याला. हे ना इकडे पण तुम्हाला दिसेल हे दोन खातं बनवेल हा बरोबर. हे ना का यो ना यो ते डोंगराचं पाणी आहे ना तर मग सीधा हे ना अर्थ पण करेल आहे, एक इकडची मात एक तिकडची. मग अर्थाशी पण पाट मी दिला आहे पाण्याचे, म्हणजे खाली गुफा आहे ना त्याला पाणी इकडची ना इकडची आहे जे करेल आहे ना दोन नाल्यासारखे त्या पाणी येईल नाही होल मच्छी ना सीधा आत. तर तुम्ही एंट्री कराल ना इकडची या लस्सी बरोबर, तर तुम्हाला लागेल सुरुवातीलाच एक ही गुफा, त्यावरची एक ही, तर ते साईडला ती, त्यात फार खतरनाक आहे तीन नंबरच्या. मग गर्दी कोडे काय.